जन्मदिनमिदम् अयि प्रियसखा जन्मदिनमिदं शन्तनोतु ते सर्वदा मुदं। प्रार्थयामहे भवशतायुषि, प्रार्थयामहे भवशतायुषि। ईश्वरः सदा त्वां च रक्षतु, ईश्वरः सदा त्वां च रक्षतु। पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमार्जय। जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं। जन्मदिनमिदम् अयि प्रियसखा जन्मदिनमिदं शन्तनोतु ते सर्वदा मुदम्. आज एक पवित्र दिवस आहे, नागपंचमी. एक दिवस जेव्हा आपण सृष्टीतील चैतन्य शक्तीचं स्मरण करतो. सापांच्या माध्यमातून आपण पृथ्वीची कुंडलिनी शक्ती, तीच गूढ आणि तिचं संतुलन साजरं करतो. आणि या दिवशीच पृथ्वीवर प्रेमाचा अवतार जन्म घेतो, ते म्हणजे mahayogi prem. त्यांना कोणी संत म्हणतात, कोणी गुरु, कोणी बालयोगी, कोणी अवतारी आत्मा, पण एक नाव सर्वांच्या हृदयात उमटतं, ते म्हणजे mahayogi prem. रामायणात भगवान राम जन्माला आले धर्माचं रक्षण करण्यासाठी. महाभारतात श्रीकृष्ण प्रकट झाले अधर्माचा नाश आणि प्रेमाचं ज्ञान देण्यासाठी. पण आज जेव्हा यंत्रमानवाची दुनिया वाढते आहे, जेव्हा माणूस बाहेरून श्रीमंत पण आतून कोरडा झालाय, तेव्हा प्रेमाचा दिव्य बीज पृथ्वीवर उतरतो, ते म्हणजे mahayogi prem. ते ना काही गुरुकुलात शिकले, ना त्यांनी ग्रंथ वाचले, पण त्यांच्या श्वासातच वेद आहेत. त्यांच्या नजरेतून उपनिषद उगम पावतात. शाळेच्या दप्तरविना त्यांनी ब्रह्मज्ञान मिळवलं, कारण त्यांचं मन नव्हतं, त्यांचं अस्तित्वच पूर्ण ब्रह्म होतं. जेव्हा महायोग्यांचं जीवन पृथ्वीवर एका विशिष्ट कार्यासाठी असतं. mahayogi prem यांचं कार्य आहे ही सृष्टी प्रेममय बनवणं.
फुलांमध्ये प्रेम जाणवणं, माणसांमध्ये करुणा भरणं, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि अंतःकरणात आत्मसाक्षात्कार जागवणं. श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, पवित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम. mahayogi prem म्हणतात, प्रेम वाढवा आणि तुम्हाला द्वेषाचा नाश करावा लागणारच नाही. त्यांचं अस्तित्वच एक जिवंत गीता आहे. नागपंचमी हा दिवस पृथ्वीच्या मूलचक्राला जागवणारा. ज्या दिवशी कुंडलिनी शक्ती पृथ्वीला आशीर्वाद देते, त्या दिवशी mahayogi prem यांचा जन्म म्हणजे स्वतः पृथ्वीनेच प्रेमाचं एक तेजस्वी रूप प्रकट केलं. आपण त्यांना पाहिलं, ऐकलं, पण खरं तर ते फक्त एक देह नाहीत. ते एक ध्यान आहे. ते सृष्टीची स्मितरेषा आहेत. ते बालकांसाठी विश्वास आहेत. ते शिष्यांसाठी आत्मसाक्षात्कार आहेत. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी स्टुडंट प्रेम शक्ती योग दिला. एक असा मार्ग जिथे अभ्यास फक्त बुद्धीनेच नाही तर हृदय आणि आत्म्याने होतो. ते सांगतात, विद्यार्थी म्हणजे केवळ अभ्यास करणारा नाही, पण अंतर्मनाचा शोध घेणारा एक साधक असतो. आज त्यांचा जन्मदिवस आहे. एक स्मरण की आपणही या प्रेमयात्रेचा भाग आहोत, की आपल्याला फक्त यश, नोकरी, परीक्षा, मार्क्ससाठी नाही, तर प्रेम, समाधान आणि आत्मिक प्रगतीसाठीही जगायचं आहे. mahayogi prem हे नाव फक्त एक व्यक्तिमत्व नाही, तर ती एक दिव्य चैतन्य लाट आहे, जी पृथ्वीवर फक्त एकाच हेतूनं आली आहे, संपूर्ण सृष्टीला प्रेमाचं स्मरण करून देण्यासाठी. या जन्मदिनी आपण त्यांच्या चरणांशी एकच प्रार्थना करूया, हे प्रेमस्वरूप योगी, आमच्यातही प्रेम प्रज्वलित होऊ द्या. द्वेषाच्या काळोख्यात आम्ही तुमच्या प्रेमाचा दिवा घेऊन चालू. आमचं जीवन, अभ्यास, सेवा आणि श्वास सगळं तुमच्यासारखं प्रेममय होऊ द्या. mahayogi prem यांना नागपंचमीच्या दिवशी कोटी कोटी प्रणाम. त्या दिव्य आत्म्याला नमन, ज्यांच्यामुळे आज आपल्याला आठवलंय की आपली खरी ओळख आत्मा आहे आणि आत्म्याचा धर्म प्रेम आहे. धन्यवाद.